नमस्कार मित्र हो, आपण आज या नवीन भन्नाट आयडियामध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेला असून यामध्ये किती आपल्या नावावर SIMcard आहेत आणि SIMcard किती असून आपण किती SIMcard आपल्या नावावर ॲक्टिवेट आहे आणि आपल्या सिम कार्डचा कोणी दुरुपयोग तर करत नाही ना, या सर्व गोष्टीची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. अशा या भन्नाट ॲपविषयी आपण या ठिकाणी माहिती घेणार असून यामध्ये आपल्या नावावर किती SIMcard आहेत, किती चालू आहेत, किती बंद आहेत किंवा मला त्याची तक्रार कशी करता येईल किंवा ते SIMcard मी कसे बंद करणार आणि किती चालू आहे, मला किती चालू ठेवायचे आणि किती बंद करायचे याची सविस्तर माहिती आपण या माध्यमातून बघणार आहोत. संचार साथी या ॲपचं नाव असून आपण त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला त्याची माहिती अत्यंतभूत माहिती कशी मिळवायची आणि आपल्याला याची कशी मदत करून घ्यायची. आणि हो, यामध्ये आपण या ठिकाणी आणखीन एक माहिती त्याच्यामध्ये इन्क्लूड करणार आहोत, ती म्हणजे आपला मोबाईल जर हरवला तर आपल्याला त्याची तक्रार सुद्धा करता येणार आहे. आणि आपल्या नावावर किती SIMcard हे तर आपण बघणारच आहोत, पण आपण एखादा मोबाईल जर जुना विकत घेत असेल तर तो मोबाईल नंबर व्हेरीफाईड आहे की नाही, अधिकृत आहे की नाही, त्याचा IMEI number आहे का, तो चोरीचा आहे, हे सुद्धा आपल्याला या ॲपच्या माध्यमातून कळतं. चला तर आपल्या नावावर किती SIMcard आहे आणि ते कसे बंद, विनाकारण SIMcard कसे बंद करायचे याची आपण अत्यंतभूत माहिती बघणार आहोत. चला तर आपण संचार साथी ॲपमध्ये जाऊया आणि या ठिकाणी सर्व गोष्टी रजिस्ट्रेशन पासून ते इत्यंतभूत सर्व माहिती बघूया. संचार साथी ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आतमध्ये असा इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर रजिस्टर म्हणायचं आहे. रजिस्टर म्हणल्यानंतर तुम्हाला मेसेज सेंड होईल. त्या एका सिमवरून, कुठल्याही एक सिमवरून मेसेज जो आहे तो सेंड होईल. तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड चेक करेल आणि त्यानंतर तुमचं व्हेरीफाय होईल. मोबाईल व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला आतील असा इंटरफेस दिसेल. इंटरफेसमध्ये तुम्हाला no mobile connection in your name याला क्लिक केल्यानंतर तुमचे मोबाईल, तुमच्या नावावर किती मोबाईल नंबर आहे ते दिसत आहे. यामधला तुम्हाला कुठला नंबर तुमचा चालू आहे, कुठला बंद आहे, कोणता बंद करायचा आहे, कुठला चालू करायचा आहे, यामध्ये तुम्हाला त्याला सिलेक्ट करून not my number, required किंवा not required या तिन्हीपैकी एक ऑप्शन यूज करायचा आहे. यामध्ये मी आता not required म्हणून टाकलेला आहे. याला मी आता सबमिट करणार आहे. सबमिट केल्यानंतर आर you sure म्हटल्यानंतर कन्फर्म म्हणायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट IDसुद्धा दाखवत आहे आणि या ठिकाणी त्याचं जनरेट त्या ठिकाणी त्याचं तक्रार गेलेली आहे. त्यानंतर त्याला सबमिट केल्यानंतर पुढील असा इंटरफेस पुन्हा ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला हवे असलेले नंबर कोणते कोणते आहेत, कोणते पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल हरवला असेल, त्यानंतर यामध्ये तुमचा मोबाईल नंबर हरवला असेल त्याला जर ब्लॉक करायचा असेल, त्यानंतर तुम्हाला तुमचं हँडसेट जर अधिकृत आहे की नाही तो चेक करायचा असेल नवीन जुना विकत घेताना, किंवा त्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला जर इन्कमिंग कॉलविषयी किंवा इंटरनॅशनल कॉलविषयी जर काही रिपोर्ट करायचा असेल इन्कमिंग कॉलच्या संदर्भामध्ये, तर इतर या माहितीचा तुम्हाला लाभ घेता येतो आणि त्या ठिकाणी त्याची कशी माहिती घ्यायची ते पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तोपर्यंत आपल्या या चॅनलला नक्की फॉलो करून घ्या आणि इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.